तर भावा बहिणीनो, ते माजलगावात बातमी झाली, आली बघा माजलगावाची. म्हणजे काय घडलं, कसं घडलं? अव ते लग्नाच्या अगोदरचे प्रियकर प्रेयसी होते, हां. आणि लग्न झाल्याच्या नंतर 10 वर्षे त्यांचे संबंध पहिल्यापेक्षा जास्त घट्ट झाले होते. नवरा असताना व आता कोणताही नवरा झाला तर तुम्हाला तर मी म्हणते ना, नवरा नवरा असतंय, उशाचा साप. हां, नवरा राम बी असतंय आणि नवरा रावण बी असतंय. नवरा मानला तर देव बी असतंय, नवरा बघितला तर उशाचा साप बी असतंय. कळलं का? तर बिचारा ते किती दिवस सहन करीन व? आ, समजून सांगितलं केलं तर समजून घ्यायला पाहिजे, तर समजूनच घेतलं नाही म्हणा. आणि हे बघा, आता त्याला तरी काय चांगलं आहे का? पण त्यानं ज्या पद्धतीनं मारलंय ना, ते लय भयानक आहे बरं का, लय भयानक आहे. माय आडवं पडलं, जीव गेला तरी बी वरून वारच करू लागलं माय. एवढा एवढा राग त्याच्या मनात बघा, मग किती त्याच्या आती झाला असेल त्याच्या देखत. आतीची माती म्हणते तो व. हां, आतीची माती म्हणते. तर अशा गोष्टी असतात आता. त्याच्यामुळं मी काय सांगते भावायनो, भावायनो, ए भावायनो, माझ्या भावायनो, अरे लक्ष देऊन ऐका रे. मला वाईट म्हणा, पण ना असं उगची उगच कुणाच्या बी आयुष्यामध्ये ढवळाढवळ करू नका. एक ना एक दिवस आतीची माती, अशा गोष्टी असतात. कळलं का? चांगलं किती बी बोला, चांगलं किती बी बोला, चेवच येत नाही तर ह्यांना. हां, म्हणजे का नाही बघा, <clears throat> काल काय मी व्हिडिओ टाकले नाहीत का चांगली? ते प्रेमावरचे व्हिडिओ काय कमी चांगले आहेत? माईच्या वेदना, बापाच्या वेदना, त्या प्रेमापुढं कसं हरावा लागतं या, हां, ह्याच्यावर कमेंट बी कुणी केली नाही आणि त्याला त्या तसल्या व्हिडिओला पसंती बी कुणी दाखवली नाही. दुसरा व्हिडिओ टाकला. दुसरा व्हिडिओ कोणता टाकला होता माहिती आहे? पाणी गळायचा का कायच टाकला होता. हो, पाण्याचाच टाकला होता जणू, बायाचं पाणी कमी असते. हां हां, तेच होता. तर त्याच्यावर बघा, त्याच्यावर एक अशी कमेंट आली या की बाईचं पाणी पिचकारीमध्ये निघताना मी बघितलं या व्हिडिओमध्ये. आणि दुसरी कमेंट, दुसऱ्या कमेंट दोन आल्या होत्या बरं का. त्या म्हणजे विशाल चिखले, त्या चॅनलचं नाव विशाल चिखले होतं. आणि ते एक बाई म्हणून बोलू लागलं चॅनल गड्याच्या नावानं. आणि ती कमेंट करून मला जी बोलू लागली का, ती म्हणू लागली, मी एक बाई आहे, बाई असून मला तुझ्या ह्या बोलण्याचा लय हे येतं या, घिन येते या. तुझं हे बाबासाहेबाच्या नावाला एक कलंक आहेस. हां, तर अजून एक तुला काय करायची ती कर, पण तुझं ते गायकवाड नाव आहे ना, ते काढून टाक. मायो, आता चॅनल बी फेक, चॅनलवर नाव बी गड्याचं आणि मला बोलायचं म्हणलं की बाई म्हणून बोलायली या. माय, मी छकाय म्हणू शकत नाही, हिजडा हिजडा. पण चिखलफेक जी केली ते अगदी पटत या, नावाला पटत ये, नावाला, चिखले नावाला अगदी पटत या की म्हणजे दुसऱ्यावर चिखलफेक कशी करायची ह्या चिखलीकडून शिकून घ्या. कोण सुकाळी आहे ती <laughs> मला नाही माहिती, कारण की मी गायकवाड खानदानातले असल्यामुळं मी जे आहे ते रिअल बोलते आणि तोंडावर बोलते आणि एक घाव दोन तुकडे करते आणि म्हणजे फटकून बोलते, फटकून, तुटू की फुटू. म्हणून मी गायकवाड खानदानातली आहे. राहिला प्रश्न बाबासाहेब आंबेडकरांच्या अपमानाचा, तर सुकाळे बाजारातली रांड, तू म्हणलीस ना मला तू एक बाई आहेस आणि मी गायकवाड खानदानाला बदनाम करते किंवा मग बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला कुठंतरी गालबोट लावते, तुझ्या फोद्यात पाय घातला तुझ्या. बाबासाहेबांचा आदर न करणारे, बाबासाहेबांचा तिरस्कार करणारे, बाबासाहेबांची विटंबना करणारे, त्यांच्या खाली जर तू हेपलून घेतलंस ना, तर मग कुठंतरी कळल की हां, तू बाबासाहेबाची आदरणीय आहेस. हो, त्यांच्या नावाला पुढं घेऊन जाणारी. तुझ्या पुच्चीत पाय घातला तुझ्या. खरोखरच तू बाई असशील तर बरं का, माहीत नाही कोण आहेस तर. आता तुझा आता ना पता आणि तू लागलीस ज्ञान शिकवायला. तुझ्या फोद्यात पाय घातला तुझ्या. हा, गायकवाड खानदान म्हणतात मला. माझं नाव काढून तुला मिळवायचं आहे का ग सुकाळे? आ, किती वय आहे ग तुझं? तू किती वयाची आहेस बोल. माझ्या वयाची माझ्या घरात घुसती का काय? हा, माझ्या वयाची असलीस तर ना, माझं म्हणजे माझा नवरा आहे ग, दुसरं कोणी नाही माझ्या घरात. हां, माझा नवरा आहे, पण ते माझा नवरा माझ्यावर जास्त प्रेम करतो. तुझ्यासारख्या रांडाची अजिबात गरज नाही त्याला, कळलं का? तुझ्या फोद्यात पाय घातला तुझ्या. हा, चॅनल काय उघडते गड्याच्या नावानं आणि कमेंट काय करते बाईच्या नावानं. हिच्या दाण्यात काठी घातली हिच्या. आणि काय ग, कमेंट कशासाठी तू डिलीट मारलीस ग? हा, फोद्यात काठी तुझ्या. काय मग कमेंट डिलीट मारलीस? ठेवायचीस ना, चांगली लावली असती मी अशी, म्हणजे स्टेटसला, स्टोरीला लावली असती ना ग सुकाळे. हा, स्टोरीला लावली असती तुझी कमेंट. गायकवाड नाव काढून टाक. तुझ्या फोद्यात पाय घालते म्हणून का होय का? हा, गायकवाड खानदानच असं आहे की तुझ्यासारख्या पुचित पाणी वतीत आहे. हा, तुझ्यासारखीच्या पुचित पाणी वतीत आहे, कळलं का? आणि ते तुझं नाव चिकले, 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 चिक्कल फेक करायची आणि लपून बसायचं. जशी की तू कमेंट तर केलीस, एक नाही दोन, आणि पुन्हा त्या कमेंट डिलीट पण मारल्यास. तुला काय वाटलं? हा, तुझी कमेंट मला स्टोरी स्टेटसला लावायला नाही भेटली फक्त. झव्वाड गांडी, मुद्दा तर मला मिळाला ना तुझ्यामुळे. कर कर कमेंट कर अजून. हां, कशी फेस आणून सोडते बघ. आणि हो, दिल की सुनो मन की करो. कशामुळं म्हणलं मी ते? म्हणलं नाही का, ते पाण्यावरचा इडवटा काढला आणि त्याच्यावर एक जण काय म्हणला, बाईनं पिचकारी मारताना मी बघितलं व्हिडिओमध्ये. अरे बाबा, मुतताना बघितलं असशील रे. हां, त्याचं म्हणणं काय आहे, मॅडम तुम्ही म्हणता बाईला पाणी पाजरं असतं या, पिचकारी नाही मारीत. हां, आणि मी तर पिचकारी मारताना बघितली आणि ती लोकांना पेताना बघितली या. अरे मुत पेतेत राहील व का तसली आहे? हां, पिचकारी बिचकारी बाई मारीत नाही, ती मुताची चळकांडी असती, चिळकांडी मुताची. <laughs> मुताची चिळकांडी असती, चळ पाचची मोटर लागल्या म्हणे, कळलं का? हां, डायरेक्ट तिची पावर कशी असते या मुताची, मुताची पावर पाचच्या मोटरसारखी पाणी फेकीती आहे, पण ते मुतू मुतू. हां, कळलं का? तुम्ही म्हणायला ते पाणी नाही, हा मुताड व मुताड. हां, तुमच्या पावरला काय करता हो? एवढी बाईमध्ये पावर आहे त्या मुतामध्ये तिच्या. एवढी बाई मुतती या साहेब, तुम्हाला बी असं अनुभव, तुम्हाला असं जाणीव. हा, म्हणून बाई चार चार माणसात मुतत नाही, कळलं का? <laughs> हा, गडी कसा, माणसं किती बी असू द्या, मागून येणारे जाणारे माणसं त्याच्या समोर काढ तिथं आणि चळ काय हो पिचकारी मारी तिथे एक, हा, चुटुक चुटुक चुटुक. हा, पण बाया कशा असतात माहिती आहे ना? हा, झापक झुपुक झापक झुपुक, हळूहळू हळूहळू सोडी त्यात, हळूहळू मुत्तू. हा, आणि प्रेशर ना आली की अशी चिळकांडी लागती, चळ पण चिळकांडी लागती, कळलं का? हा, अशा गोष्टी आहेत त्या. मुत्ताची चिळकांडी बघितली असतील रे भावा तू त्या बाईच्या. हा, मुत्ताची, मुत्ताची, कळलं का? बिंदाची नाही, मुत्ताची. काय तिला वापाला आणून सोडलं असन आणि पुन्हा मग तिला मुतू आला असन, फवारा मारला असन फर्र बाहेर, तिला कंट्रोलच झाला नसन मुतू, कळलं का? आणि मग तेच मुतू आ करून प्याला असन नासक्या भोकाच्या आईनं. हां हां, अहो जाऊ दे हो माय आता. हां, आता मला कोणीतरी म्हणेन, तू नाहीस का नासकी, मग कशाला बोलतीस असं, काय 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 काय. हां, बोला. चांगलं कोणी नाही. हां, चांगलं कोणी नाही, कळलं? सगळेच सगळं करून आहेत. हां, सगळे सगळं करून आहेत. हेपलून घेते तर, गांड मारून घेते तर, सगळंच काय ते काय पाणी पाडून घेते तर, गाळून घेते तर, गाळी तर, सगळं सगळं सगळं. कुणीच नाही असं ह्याच जगामध्ये. हां, जर कुणी असलं तर मग मला सांगा. जर कुणाच्या मायबापानं असं तोंडातून पैदा केलेलं असलं कुणाला, तर तुम्ही कमेंट करा वाईट गोष्टी मला. पण मुद्दा काय होता त्या माजलगावाच्या बातमीचा? माजलगावाची बातमी चुकीची आहे. कशी? हे बघा, लग्नाच्या आधी लपडे काय काय कुणी बी करतंय लग्नाच्या आधी लपडे, तर लग्नाच्या आधले लपडे ते वेगळी गोष्ट आहे, पण लग्न झालं की नवऱ्यानं बी इमानदारी करावी आणि बायकोनं बी इमानदारी करावी. काय नवऱ्याचं बी काय असलं तर ते तिथंच सोडावा, बायकोचंही काय असलं तर तिनं तिथंच सोडावा. पुढं घेऊन कशाला चालायचं आहे? मग पुढं घेऊन चालायचं तर लग्नच दुसऱ्या संग कशाला करायचं आहे? हे किती मोठा झोल आहे, हा?
त्या नवऱ्यात काय कमी आहे? नवऱ्याचा किती अपमान होत असेल त्या नवऱ्यासमोर, ते पहिला प्रियकर सोबतच आहे म्हणल्यावर त्या नवऱ्यानं सहन कसं करायचं? त्या बिचाऱ्यानं टाकला तोडूनच भर दुपारा, ध्या दुपारा, हां, भर रस्त्यामध्ये. काय सांगावा? हां, अशा गोष्टी असतात, म्हणून असं काही करू नका. आपल्या आपल्या हिशाला आहे ना तेवढं बस झालं म्हणा, समाधान राहा. तकदीरातलं कुणी काही नेत नाही, कुणाला काही म्हणजे आपण देऊ शकत नाही, कुणाचं काही घेऊ शकत नाही. तसं आपलं आपलंच असतं या आणि ते लोकाचं ते लोकाचंच असतंय, कळलं का? आता समजा मी किती कुणाला जीव लावला, हां, तर मी जितका जीव लावते तितका जर मला समजून जरी घेतलं तरी मला चांगलं वाटेल. पण मी जेवढा जीव लावते तेवढा माझा तिरस्कार केल्यावर मला कसं चांगलं वाटेल? कुठंतरी मन दुखन ना. आणि मग माया दुखलेल्या मनातून एखादा जेवढे निघतेत शब्द माझ्या मनातून, त्याच्यातला एखादा शब्द तरी त्याला लागनच की. आ, एक शब्द काफी आहे आयुष्य बर्बाद होण्यासाठी. त्याच्यानं कुणी कुणाचं बोलून घेऊ नका, कुणी कुणाला असं बोलायला लावू नका. बोलणाराची चुकी नसतीये मग, कळलं का? हां, विनाकारण जर कुणी कुणाला असं ब्लेम केलं, टार्गेट केलं, असं म्हणजे एक पर्सनली अटॅक करत राहिला तर ते तुमच्यासाठी सुद्धा खूप भयानक आहे, हानिकारक आहे. त्याच्यामुळं अशा लफड्यात पडू नका. आता मी सोशल मीडियावर आहे, मी कुणाला टार्गेट करीत नाही, मी कुणाला इन्व्हॉल्व करीत नाही. माझं काम आहे, मी चॅनल चालवते, तर मला चॅनलवर काय ना काय बोलावं लागतंय. तर मी असं काही बोलत नाही कुणाला टार्गेट करून. मी मुद्दे घेऊन येते जे आपल्या दुनियामध्ये आहे, आपल्या समाजामध्ये आहे, त्याच्यावर मी एक विषय मांडिते. आणि त्यातूनही मला जर तुम्ही कुणी टार्गेट केलं, माझ्यावर जर पर्सनली अटॅक केले, तर मी किती दिवस सहन करणार आहे? एक दिवस तुम्हाला नक्कीच आडवं करणार म्हणजे काढणार, ते माझ्या पद्धतीनं करणार. काय पावर बायाच्या हातात आहे हे बी माहिती असेल तुम्हाला, पण मी तिथपर्यंत जात नाही. आधी तर मी तिथपर्यंत जात नाही. हां, कारण मी इकडंच बरोबर करू शकते, लेवलमध्ये आणू शकते. आणि जरच मग एखादा लेवलमध्ये यायच्या मूडमध्येच नसेल तर मग त्याला दाखविते, पावर बी दाखविते. असं काय त्याच्यात काय भेव काय? आ, काहीच भेव नाही. हां, मी जर तुम्हाला काय आधीमध्ये धरलं आणि काय बोलले तर मग तुम्ही मला काय करायचं ती करा की. आ, जाऊ द्या माय, आता मला ना माझं डोकं थोडं हे व्हायलं या, त्याच्यानं मी जास्त बोलत नाही.
हां, म्हणजे मुद्दे मी काल चांगले मांडले नाहीत असं तुमच्या बघण्यावरून दिसतंय. म्हणजे कसं बघा, मला डॉलर कमी पडले हो रात्री. हां, डॉलर नाही पडले काल. काय सांगू तुम्हाला. हां, ते प्रेमावरचे ना एक दोन व्हिडिओ टाकले मी, डॉलरच पडले नाही तर काय बोलायचं, कसं बोलायचं, उगाच आपलं जाऊ दे, चला बाय. डॉलर पडण्यासाठी हो लय भारी व्हिडिओ बनवणार आहे मी आता. म्हणजे भोंगळा नाही बनवणार माझ्या स्वतःचा. बाया बनवायला आता भोंगळे हे दाखवायला की भोंगळे आंघोळ्या करायला आता, हे आम्ही दाखवायला आता, हे ती चडी दाखवायला आता निकर. अगं चड्या काय कुणाला माहिती नाहीत का? चड्या कुणाला कुणाकडं नाही का? आ लोकायला गांड बघायची असती तर दाखवा की मग. अशी मी नाही व. हां, कळलं का? मग काय दिसतंय तुम्हाला? दिसतंय का काही? बघा, हां, दिसतंय का काही? दिसतंय काय सुद्धा नाही. फक्त माझं हे तोंड बोलतंय, पाक पाक पाक, चिक चिक चिक. आणि जे तोंड माझं बोलतंय त्या बोलण्यावरूनच तुमचा फडफडतंय. बस झाला आता, चला बाय.